नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेविंगला श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या विंग मैदानामध्ये गट क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व सुंदरने सुट्टा निकाल घेत गटपास केला आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे राहुलभाई पाटील यांच्या मथुरला व रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता गाडी नक्कीच सीमेला देखील यापेक्षा जास्त स्पीडने पाहणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? ज्याप्रमाणे मथुरने व सुंदरने गट पास केला आहे ते पाहता या विंग मैदानात मथुर व सुंदर प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.